आज इथे मी खास वेट लॉससाठी छानपैकी Protein Rich Salad तयार करून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही रंग, टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे आणि चवीला अतिशय भन्नाट लागतं हे सलाड. जरूर अशा पद्धतीने करून बघा. तर हे Protein Rich Salad कसं करायचं पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त वजन कमी करण्यासाठी आज एक पदार्थ बघणार आहोत. आज आपण करणार आहोत high Protein Rich Salad आणि अतिशय सुंदर लागतं हे सलाड चवीला. भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण मस्त असं हेल्दी प्रोटीन सॅलड तयार करणार आहोत. अतिशय उपयुक्त रेसिपी आहे. वेट लॉस जर करत असाल तर वेट लॉससाठी सुद्धा ही रेसिपी अतिशय उपयुक्त आहे. अतिशय सुंदर लागतं हे सलाड. तर आज आपण करतोय Protein Rich Salad. त्याच्यासाठी इथे मी एक वाटी मटकी घेतलेली आहे, मोड आलेली मटकी. त्याच्यानंतर एक वाटी इथे मी मोड आलेले मूग घेतलेले आहेत आणि एक वाटी इथे घेतलेले आहेत मोड आलेले हुलगे. तर हे तिन्ही पण एक एक वाटीनी मी मेजरमेंट घेतलेलं आहे. आता काय करायचं की इथे एक कुकर घेतेय मी. कुकरमध्ये मोड आलेली मटकी, त्याच्यानंतर यामध्येच घालायचे आहेत मोड आलेले मूग आणि मोड आलेले हुलगे. हे आता मिक्स करायचं सगळं. हे एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात आपण आणि ह्याच्यामध्ये हे तिन्ही पण जिन्नस बुडतील इतपतच आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर आता हे तिन्ही पण जिन्नस बुडतील इतपतच मी ह्याच्यामध्ये छान असं पाणी घालून घेतलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा हळद आणि यामध्येच घालतीये मी थोडंसं चवीनुसार मीठ, म्हणजे अगदीच ते म्हणजे अळणी लागत नाही म्हणून थोडंसं मीठ घालतीये बस. आणि हे छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलं की कुकरचं झाकण लावूयात आणि कुकरची फक्त ना आपल्याला एक शिट्टी ह्याची करून घ्यायची आहे. तर इकडे आपण कुकर लावलेला आहे, मीडियम आचेवरती ह्याची आपण एक शिट्टी काढून घेऊयात आणि तोपर्यंत इकडे ड्रेसिंगची पण तयारी करून घेऊयात. आता इथे कुकरची आपली एक शिट्टी झालेली आहे. मी गॅस संपूर्णपणे बंद केलेला आहे. आता आपण ड्रेसिंगची तयारी करून घेऊयात. तर एका वाटीमध्ये अर्ध्या लिंबाचा रस घेतलेला आहे. यामध्ये एक चमचाभर आपल्याला तेल घालायचं आहे. त्याच्यानंतर आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला काळी मिरी पूड साधारण पाव ते अर्धा चमचा. त्याच्यानंतर यामध्येच आता घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ, साधं मीठ आहे, आणि पाव चमचा साधारण घालतीये मी इथे काळं मीठ. मस्त. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे साधारण एक चमचाभर, एक छोटा चमचाभर मिक्स्ड हर्ब्स. त्याच्यानंतर यामध्येच घालतीये मी साधारण पाव चमचा चिली फ्लेक्स. इथे तुम्ही हिरवी मिरची जरी वापरली ना जेव्हा आपण भाज्या घालू तेव्हा तरी सुद्धा चालू शकतं. त्याच्यानंतर यामध्येच घालतीये मी साधारण पाव ते अर्धा चमचा ओरेगॅनो. अतिशय सुंदर होते ही ड्रेसिंग चवीला आणि हे छानपैकी मिक्स करून घेऊयात आपण. मस्त. तर इथे ही आपली ड्रेसिंग बनवून तयार आहे. आता आपण कुकर छान शांत होऊन देऊयात, त्याच्यातलं प्रेशर संपूर्णपणे रिलीज होऊन देऊयात आणि मग चेक करूयात. तर आता इथे कुकर संपूर्ण गार झालेला आहे. हे बघा, प्रेशर देखील छानपैकी रिलीज झालेला आहे. आता आपण झाकण काढूयात आणि चेक करूयात. आहा, मस्त छानपैकी आपले सगळे कडधान्य इथे शिजलेले आहेत. मस्त. जर हातावरती घेतले तर हे बघा इझिली मॅश होत आहेत, म्हणजे छानपैकी शिजलेले आहेत. तर आता आपण हे एका बोलमध्ये काढून घेऊयात. तर हे आता एका बोलमध्ये छानपैकी काढून घेतेय. मस्त, क्या बात आहे. जे लोक डाएटवर वगैरे आहेत ना, म्हणजे त्यांच्यासाठी हे अगदी वन पॉट मील असल्यासारखंच आहे. अतिशय सुंदर होतं आणि चवीला मस्त. तर हे आपलं काढून झालेलं आहे एका बोलमध्ये. तर आता ह्या जे आपण शिजवून घेतलेलं आहे हे थोडंसं आपण गार करून घेऊयात. आणि इथे काही भाज्या मी कट करून घेतलेल्या आहेत. हे बघा, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक काकडी सुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे तोही बारीक चिरून घेतलाय आणि भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तर ह्याच्यामध्ये मी एवढ्या भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्यामध्ये कॉर्न घालू शकता, ब्रोकोली घालू शकता, तुम्हाला आवडतील, किंवा पानकोबी किंवा पत्ताकोबी जरी घातली तरी सुद्धा चालू शकतं. तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्या भाज्या या सॅलडमध्ये किंवा या सलाडमध्ये तुम्ही ॲड ॲड ऑन करू शकता. तर मी इथे एवढ्या भाज्या घेतलेल्या आहेत. आता ह्या भाज्या आपण ह्या मिश्रणामध्ये, ह्या कडधान्यांमध्ये छानपैकी एक एक करून घालून घेऊयात. तर यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा घालतेय मी, त्याच्यानंतर बारीक चिरलेली काकडी, त्याच्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो, मस्त. आणि हे सुरुवातीला आपण छानपैकी असं एकजीव करून घेऊयात आधी.
हे थोडंसं असं मिक्स करून झालं की अगदी नावापुरतं ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण आपण मिश्रणामध्ये सुद्धा किंवा जे आपण ड्रेसिंग केले त्याच्यामध्ये पण मीठ घातलेलं आहे. थोडंसं साधं मीठ, त्याच्यानंतर थोडंसं काळं मीठ घालतीये. याऐवजी काळ्या मिठाच्या ऐवजी काळं मीठ आणि चाट मसाला जरी घातला तुम्ही तरी सुद्धा चालू शकतं. आणि ड्रेसिंगमध्ये लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही आमचूर पावडर जरी घातली तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तर हे छानपैकी मिक्स करून घेऊयात मस्त. आणि आता ह्याच्यामध्ये ही जी आपण छान ड्रेसिंग तयार करून घेतलेली आहे ही ड्रेसिंग ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊयात. यामध्ये तुम्ही पनीर सुद्धा घालू शकता, आवर्जून घाला, माझ्याकडे सध्या नव्हतं म्हणून मी नाही घातलेलं, पण तुम्ही पनीर सुद्धा ह्याच्यामध्ये ॲड ऑन करू शकता. मिक्स करून घेऊयात. आणि ड्रेसिंगमध्ये जे मी चिली फ्लेक्स घातलेले आहेत, तर आता इथे तुम्ही ह्या स्टेजला हिरवी मिरची कट करून बारीक बारीक तुकडे करून जरी घातली ह्याच्यामध्ये तरी सुद्धा चालू शकतं. तर आता ही ड्रेसिंग छानपैकी ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात आपण. आणि ह्याच्यामध्ये थोडीशी ना मी पिठी साखर सुद्धा घालतीये. हे मिक्स करून घेऊयात आधी. तर ह्याच्यामध्ये साधारण अर्धा चमचा इथे मी आता पिठी साखर टाक घालून घेतेय. ही देखील छानपैकी मिक्स करून घेऊयात. म्हणजे एक छानपैकी आंबट गोड तिखट अशी छानपैकी या सॅलडची चव लागते, म्हणून मी पिठी साखर घातलेली आहे. संपूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी सुद्धा काहीच हरकत नाही. आता हे छान मिक्स झालं की यावरतून भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला घालून घ्यायची आहे. मस्त, क्या बात आहे, का सुंदर सुवास येतोय. मिक्स करून घेऊयात. आणि हे आपलं छानपैकी हेल्दी असं प्रोटीन सॅलड किंवा प्रोटीन सलाड इथे बनवून तयार आहे. तर इथे हे प्रोटीन सॅलड किंवा हे प्रोटीन सलाड आपलं बनवून तयार आहे. अतिशय सुंदर लागतं हे चवीला, जरूर अशा पद्धतीने करून बघा. आणि घरच्या उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच हे सलाड बनवून तयार होतं. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathila पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.